सध्या हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचे मालक lakhan mane वादात अडकलेत. त्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय, ज्यात असं दिसतंय की ते त्यांच्या हॉटेलमधील कामगाराला नग्न करून मारत आहेत. आता व्हिडिओत दिसते ती बाजू खरी की मार खाल्लेल्या मॅनेजरनं दिलेली तक्रार खरी की मग मारहाण झालेल्या मॅनेजरने मालकाने का मारलं याची दिलेली कबुली खरी. व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून ज्या लोकांनी डोक्यावर उचलून घेतलं तेच लोक आता हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरच्या मालकाला बेकार टार्गेट करताय. पैसे आले की माणूस माजतो म्हणत कमेंटमध्ये त्याची माप काढताय. आता या व्हिडिओची, त्यानंतर रंगलेल्या चर्चेची आणि हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरच्या मालकाला झालेल्या अटकेची खरी कहाणी काय, नेमकं काय घडलंय, चूक कुणाची, कुणी हा व्हिडिओ व्हायरल केलाय, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरच्या मालकाने काय स्पष्टीकरण दिलंय, सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. सुरुवातीपासून सांगायचं झालं तर गेल्या गुरुवारी हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरच्या मालकांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. त्यात असं दिसतंय की त्या हॉटेलच्या सर्व कर्मचाऱ्यांपुढे मॅनेजर नकाते याला नग्न करून अमानुषपणे पाईपने मारहाण करताय. त्याबद्दल टेंभुर्णी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरच्या मालकाने मॅनेजर नकाते याला तू काम नीट करत नाही, तुला जास्त मस्ती आली काय म्हणून मॅनेजरच्या अंगावरील कपडे काढून खिशातील दोन हजार रुपये काढून घेऊन कामगारांसमोर शिवीगाळ करत लोखंडी पाईपने मारहाण केली. दरम्यान तीन महिन्यांपूर्वीच्या या घटनेचा व्हिडिओ माध्यमांवर प्रसारित झाल्यानंतर टेंभुर्णी पोलिसांनी तातडीने या घटनेची दखल घेतली. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात हॉटेल मालक lakhan mane राहणार टेंभुर्णी तालुका माढा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून टेंभुर्णी पोलिसांनी त्यांना अटक केल्याचं कळतंय. त्या प्रकरणी हॉटेल मॅनेजर निवास आप्पासाहेब नकाते यांनी हॉटेल मालकाविरोधात टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या घटनेची तातडीने दखल घेत टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे निरीक्षक नारायण पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चौधरी, हवालदार शिवाजी जाधव, पोलीस नाईक केशव झोळ हे hotel seventy-seven seventy-seven येथे गेले. या घटनेबाबत हॉटेल मालक lakhan मानेकडे चौकशी केली असता मॅनेजर निवास नकाते यास मारहाण केल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे पुढे दोघांनाही बोलावून घटनेची माहिती घेण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चौधरी घटनेचा अधिक तपास करताय. पण दुसऱ्या बाजूला ही सगळी घटना घडली त्यावेळीच हॉटेलचे मालक lakhan mane यांनी त्यांच्या इन्स्टा हँडलवरून एक व्हिडिओ पब्लिश केला. त्या व्हिडिओमध्ये मालक lakhan mane आणि ज्याला मारलं तो नकाते दोघेही स्पष्टीकरण देत आहे. मॅनेजर नकाते त्या व्हिडिओत असं म्हणतोय की मी आठ महिन्यांपासून या हॉटेलमध्ये कामाला आहे. घटनेच्या दिवशी मी ड्रिंक केली होती आणि नग्न अवस्थेत फिरत होतो, त्यामुळेच मला दादांनी शिक्षा केली होती. मी तेव्हापासून इथंच काम करतोय आणि पुढेही इथंच काम करणार आहे. दादा आणि आमचं भावासारखं नातं आहे. तो व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने व्हायरल होतोय. आम्ही फॅमिली सारखं राहतो. लखन दादांचं नाव बदनाम केलं जातंय असं स्वतः मारहाण झालेल्या कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे. तर हॉटेलचे मालक lakhan mane म्हणाले, हा व्हिडिओ जुना असून तो चुकीच्या पद्धतीने व्हायरल केला जातोय.
मुद्दाम मला टार्गेट केलं जात आहे. मी त्याला शिक्षा देण्यासाठीच कृत्य केलं हे खरंय, पण कामगार आणि माझं भावासारखं नातं आहे. मराठी माणूस पुढे चाललाय तर त्याचे पाय कसे खेचायचे या दृष्टिकोनातून आज हा व्हिडिओ सर्व सोशल मीडियावर व्हायरल केला जातोय. निव्वळ मला बदनाम करण्यासाठी हे सगळं केलं जातंय असं हॉटेलच्या मालकांनी म्हटलंय. दरम्यान या व्हिडिओवर नेटकऱ्यांच्या मात्र संतप्त प्रतिक्रिया बघायला मिळतात. लोकांच्या मते चुकी झाली असली तरी असं सर्वांसमोर अमानुषपणे मारणं चुकीचं आहे. पण हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी मालक lakhan mane यांची बाजू घेतल्याने संभ्रम निर्माण झालाय. आता या प्रकरणाला पुढे नेमकं कोणतं वळण मिळणार याकडे लोकांचं लक्ष लागलंय. पण सांगायचं झालं तर हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचं नाव सध्या सोशल मीडियावर चांगलंच गाजतंय. नॉनव्हेज प्रेमींच्या आवडीचं हॉटेल म्हणून सत्याहत्तर सत्याहत्तरची ओळख आहे. स्पेशल ढवारा मटण ही त्यांची नॉनव्हेज थाळी खाण्यासाठी महाराष्ट्रभरातून सोलापूरला लोक जात असतात. हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचे मालक लखन मानेंच्या रील्सचीही सोशल माध्यमांवर जोरदार चर्चा होत असते. तसं पाहिलं तर हॉटेल जलपरी, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर, hotel Bhagyashree, hotel Tiranga, hotel Ambadas, hotel Shauryawada, hotel Matoshri या सर्वांनी व्यवसायाचा एक वेगळा आदर्श घालून दिलाय. सोशल मीडियाचा प्रभावी वापर करून त्यांनी त्यांचा व्यवसाय यशस्वी करून दाखवला. स्पेशल ढवारा मटण हा शब्द आणि पदार्थ कित्येक काळापासून सोशल मीडियावर ट्रेंड करतोय. मराठा आंदोलनावेळी त्यांनी मुंबईपर्यंत जाऊन आंदोलकांना जेवण पुरवलं होतं. त्यानंतर त्यांच्या लोकप्रियतेत आणखी वाढ झाली होती. विशेष म्हणजे त्यांच्या हॉटेलचा लय मोठा चकचकीत सेटअप नाही, फार चकचकीत सजावट नाही, साधं बांधकाम आणि सोबतीला चुलीवरचं जेवण. रील्समध्ये बोकडांची संख्या, चुलीला लागणारं जळण सांगत हॉटेल भाग्यश्री, तिरंगा, सत्याहत्तर सत्याहत्तर यांनी अख्ख्या महाराष्ट्राला येड लावलं. त्यांच्या रूपात मराठी माणसाने व्यवसायात घेतलेली आघाडी दखल घेण्याजोगी आहे. मालक जेवण बनवण्यापासून भांडी घासण्यापर्यंत सगळी कामं करतो ही गोष्ट रील्समध्ये दिसत असल्यानं पब्लिक त्यांच्या साधेपणावर भाळत आले. म्हणूनच हॉटेल तिरंगाला नुकसान झालं तेव्हा शेकडो लोक मदतीसाठी पुढे आले. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने घेतलेली फॉर्च्युनर अनेकांना आपल्या दारात आल्यासारखी वाटली. पण आता हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरच्या मालकांवर व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून आलेली संक्रांत डेंजर आहे. हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचे मालक व्हिडिओमुळे अडचणीत आहे. खरं सांगायचं तर हॉटेल व्यवसाय इतका सोपा नाही, जो करतो त्यालाच माहीत असतं. त्यात आधी नाव होऊन परत नाव खराब झालं तर मग पुन्हा उपजार येणं अवघड असतं. आता सदर प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? खरंच मालकाची चुकी असेल की मॅनेजरची चुकी असेल? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. शिवाय या प्रकरणात दोष कुणाचा वाटतोय हे सुद्धा नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Kadak Rao चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.